जर मित्रांनो तुम्ही सुद्धा 10वी पास असाल आणि तुम्हाला सुद्धा जर एक सरकारी नोकरीचं स्वप्न असेल, सरकारी नोकरीची गरज असेल आणि तुमचं वय 18 ते जवळजवळ 45 पर्यंत असेल, म्हणजेच बऱ्यापैकी सगळेजण जो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहतात सगळे विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात मित्रांनो. म्हणजेच काय, नोंदणी आणि मुद्रांक जे काय विभाग आहे मित्रांनो पुणे यांच्याद्वारा जवळजवळ 200 पेक्षाही जास्त जी काय पदभरती आहे शिपाई पदासाठी ही इथे आलेली आहे मित्रांनो. संपूर्ण जी काय PDF आहे, संपूर्ण जी काय सूचना आहेत, संपूर्ण जी काय माहिती आहे या व्हिडिओमधून आपल्याला आज पाहायची आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD आणि कोणत्याही प्रकारची भरती असू द्या याच्याबद्दल जर विविध नॉलेज हवा असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरतीमध्ये ट्राय करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो ही PDF तुम्ही इथे बघू शकता की महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय. जाहिरात क्रमांक जर पाहिली मित्रांनो तर 1/2025ची ही जाहिरात क्रमांक आहे. पूर्णपणे इथे तुम्ही बघितलं तर ही प्रस्तावना आहे मित्रांनो. प्रस्तावना जर वाचत बसलो आपण तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आपल्याला ह्या सरळ सेवेणी भराव्याच्या पदेकरता आपल्याला ही जी वेबसाईट दिलेली आहे https://ibpsonline.ibps.in IGRCSFB 2025 या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. ही तुम्हाला वेबसाईट पूर्णपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, पण त्याआधी मित्रांनो पूर्णपणे डिटेलमध्ये ही माहिती पाहून घ्या. तर ही 24 पानांची PDF मित्रांनो, पूर्णपणे PDF आपण बघणार नाही आहोत. आपल्याला जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेच आपण यामध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक जर पाहिलं मित्रांनो तर आपल्याला नोंदणी सुरू होण्याचे दिनांक किती आहेत, 22/4/2025 पासून ही नोंदणी सुरू झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 10/5/2025 म्हणजे 10 मेपर्यंत आपण हे अर्ज भरू शकतो आणि शुल्कसुद्धा आपण 10 मेपर्यंत भरू शकतो. आणि परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेश उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या आधी 7 दिवस आपल्याला हे आपलं ॲडमिट कार्ड मिळणार आहे. परीक्षा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षेच्या 7 दिवसाआधी दिले जाईल. थोडक्यात हेच आपल्याला पूर्णपणे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. आपल्याला परीक्षेचं वेळापत्रक हे जे तुम्ही इथं बघू शकता की igrmaharashtra.gov या आपल्याला वेबसाईटवरती मिळून जाईल. अर्ज करण्यासाठी महत्त्वाच्या सूचना आपण आपल्याला काळजीपूर्वक पाहाव्यात मित्रांनो. तर यामध्ये पहिली काय सूचना दिली आहे की ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवारांनी त्यांच्या पात्रतेनुसार काळजीपूर्वक संपूर्ण अचूक व खरी माहिती भरणे आवश्यक व बंधनकारक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना काही चुका झाल्यास किंवा त्रुटी राहिल्यास किंवा दिशाभूल करणारी माहिती दिली गेल्यामुळे भरतीच्या कोणत्याही टप्प्यावर अर्ज नाकारला गेल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. याबाबत उमेदवाराची कसलीही स्वरूपाची तक्रार विचारात घेतली जाणार नाही. ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती अर्ज सादर केल्यानंतर बदलता येणार नाही. त्यामुळे ऑनलाईन अर्जाची माहिती उमेदवारांनी काळजीपूर्वक भरावी.
जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या सर्व अटी, शैक्षणिक अर्हता व मागणीनुसार आरक्षण, वयोमर्यादा शिथिलीकरण वगैरेची पात्रता तपासूनच ऑनलाईन अर्ज भरावा मित्रांनो. तर ही एक पहिली टीप आपल्याला सूचना होती. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आहे मित्रांनो, तर ऑनलाईन अर्ज प्रक्रियेच्या सर्व टप्प्यातील माहिती परिपूर्ण भरून विहित परीक्षा शुल्क भरलेल्या उमेदवारांची स्थिती, परीक्षेचे रूपरेषा, वेळापत्रक, परीक्षा केंद्र, बैठक क्रमांक इत्यादी बाबतची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध राहील. याबाबत स्वतंत्र पत्रव्यवहार केला जाणार नाही. म्हणजे पूर्णपणे जे काय आपलं करस्पॉन्डन्स असेल ते वेबसाईटवरील असणार आहे मित्रांनो. तिसरं काय आहे, तर उमेदवाराला परीक्षा तसेच कागदपत्र पडताळणीसाठी सर्व संबंधित ठिकाणी स्वखर्चाने उपस्थित राहावं लागेल. म्हणजे जिथेही तुम्हाला जायचं यायचं आहे आपला खर्च करावा लागणार आहे. चौथं काय आहे, तर ऑनलाईन परीक्षेचे कम्प्युटर बेसिस टेस्ट आयोजन महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई आणि कोकण विभागातील खालील नमूद विविध क्षेत्रांमध्ये केले जातील. उमेदवारांनी निवड केलेल्या परीक्षा केंद्रात कोणत्याही परिस्थितीत बदल होणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे थोडक्यात ही आपल्याला सूचना का दिले, कारण याच्या आसपासच तुम्ही जसं तुमचा एखादा समजा तुम्ही एखाद्या सातारा जिल्ह्यामध्ये राहतात मित्रांनो, पण सातारा इथं केंद्र नाही आहे, पण साताऱ्यापासून जवळ काय पडतं तर एक तर पुणे पडतं किंवा आपण पुढे जायचं म्हटलं तर मुंबई पडतं, कारण मुंबईमध्ये तुमचे जास्तीत जास्त नातेवाईक वगैरे असू शकतात. मग तुम्ही पुणे किंवा मुंबई देऊ शकता, असं थोडक्यात आपल्याला मानायला काही हरकत नाही आहे. म्हणजे थोडक्यात पश्चिम महाराष्ट्रातली जी मुलं आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर वगैरे ह्या क्षेत्रातली, ती पुण्याला जाऊन एक्झाम देऊ शकतात. त्यानंतर नागपूरच्या आसपास जसे चंद्रपूर वगैरे ही जी विद्यार्थी आहेत तुम्ही चंद्रपूरला जा, नागपूरला जाऊन एक्झाम देऊ शकतात. असं थोडक्यात आपण इथं म्हणायला काही हरकत नाही आहे मित्रांनो. पुढे आपण जर पाहिलं तर परीक्षा केंद्र जर पाहिले तर अहिल्यानगर, त्यानंतर अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नंतर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MR, Nagpur, Nanded, Nandurbar, Nashik, Parbhani, Pune, Sangli, Satara, Sindhudurg, Solapur, Yavatmal एवढ्या ठिकाणी आपल्याला परीक्षा केंद्र आहेत मित्रांनो. इथल्या यापैकी जे तुम्हाला जवळ असेल ते तुम्ही यामध्ये नमूद करून तुम्ही त्या ठिकाणी परीक्षेला जाऊ शकता मित्रांनो. परीक्षेच्या शुल्काबाबत थोडक्यात सूचना बघूयात मित्रांनो. तर खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 900 रुपये, अनाथ उमेदवारासाठी 900 रुपये आणि जे मित्रांनो माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल मित्रांनो. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क ना परतावा नॉन रिफंडेबल आहे मित्रांनो. परीक्षा शुल्क भरल्याबाबतची ऑनलाईन चलनाची पावती प्रत ही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत कागदपत्राच्या तपासणीच्या वेळी सादर करणं आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला ही एक सूचना मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. जे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट कराल त्याची जी काही रिसिप्ट असेल तो आपल्याला सांभाळून ठेवायची आहे. अर्ज भरणे व सादर करण्याबाबत आवश्यक सूचना आता बघूया मित्रांनो.
तर याच्यामध्ये उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी या लिंकवर जाऊन, जी काही आपली ही लिंक आहे याच्यावरती जाऊन जाहिरात सविस्तर अभ्यासावी. त्यानंतर उमेदवारास अर्ज सादर करताना काही समस्या उद्भवल्यास या काही वेबसाईट आहेत, त्यानंतर काही नंबर दिलेले आहेत मित्रांनो, स्क्रीनवरती सुद्धा आहेत आणि तुम्हाला इथे सुद्धा दिसत आहेत. या नंबरवरती तुम्ही सकाळी 9:30 ते 6पर्यंत कधीही संपर्क साधून तुम्ही जे काही तुम्हाला क्युरी असतील ते तुम्ही इथे विचारू शकता. ऑनलाईन फी भरण्यासाठी 12/5/2025 वेळ 23:59 वाजेपर्यंत मुदत राहील मित्रांनो. यानंतर अर्जात हेतू पुरस्सर खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्याबद्दल बदल करणे किंवा पाठवलेल्या दाखल्यांचा प्रतीतील नोंदणी अनधिकृत खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेल्या व बनावट दाखले सादर करणे, परीक्षा कक्षातील गैरवर्तन, परीक्षेच्या वेळी नक्कल म्हणजेच कॉपी करणे, वशील लावण्याचा प्रयत्न करणे यासारखे अथवा परीक्षेच्या कक्षाच्या बाहेर अथवा परीक्षेनंतरही गैरप्रकार करणाऱ्या उमेदवारांना गुण कमी करणे, विशिष्ट किंवा सर्व परीक्षांना निवडींना अपात्र ठरवणे इत्यादी याप्रकारे प्रकरणाद्वारे योग्य त्या शिक्षा करणे तसेच प्रचलित कायदा व नियमांच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याचे अधिकार नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे यांना राहतील. तसेच विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणारा अथवा गैरवर्तपूर्ण करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडण्यास होण्यात अपात्र ठरेल. तसेच निवड झाल्यानंतर देखील सेवा सवलत पात्र ठरेल. म्हणजे थोडक्यात यांनी काय सांगितलं मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला कोणतंही गैरवर्तणूक करायचं नाही आहे, तर म्हणून केलं तर आपल्याला यातून अपात्र केलं जाईल. वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकरणाने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक SSC परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. मित्रांनो, शैक्षणिक अर्हतेसंदर्भात व आवश्यक माहिती दिलेल्या क्रमांकाने नमूद करावी. संबंधित परीक्षेच्या गुणपत्रिकावरील दिनांक हा शैक्षणिक अर्हता धारण केल्याचा दिनांक समजण्यात येईल व त्या आधारे उमेदवाराची पात्रता ठरवण्यात येईल. गुणांऐवजी श्रेणी पद्धत असल्यास कागदपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी गुणपत्रकांसोबत श्रेणीची यादी सादर करावी. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वसाधारण प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या वेबसाईटवरती जायचं, तुमची प्रोफाईल निर्मिती करायची, प्रोफाईल रजिस्टर म्हणजे अद्ययावत करायचे, म्हणजे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे पूर्णपणे, तुम्हाला नंतर शुल्क भरायचं आहे. प्रोफाईल निर्मिती व प्रोफाईल अद्ययावत करणे यासाठी तुम्हाला पूर्णपणे ह्या वेबसाईट वगैरे सगळ्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. ही जर तुम्हाला प्रोसेस हवी असेल ती पूर्णपणे PDF तुम्हाला कुठे मिळेल हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगून देईन मित्रांनो. पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल दिलेल्या आहेत, कोणतीही चूक करायची नाही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, फोटो व स्वाक्षरी अपलोड करणे. म्हणजे तुम्हाला फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नोंदणीची प्रक्रिया व प्रोफाईलद्वारे विचारलेली माहिती भरून झाल्यानंतर उमेदवाराने स्वतःचे छायाचित्र म्हणजे 4 बाय 5 सेंटीमीटर उंची, सेंटीमीटर रुंदी व 3 बाय 5 सेंटीमीटर उंची अशा प्रकारची तुम्हाला स्वतःची स्वाक्षरी स्कॅन करून खालीलप्रमाणे अपलोड करायची. तुम्हाला ही साईज लक्षात आली मित्रांनो.
त्याच्यानंतर पांढऱ्या स्वच्छ कागदावर विहित आकाराचा फोटो चिकटवावा. फोटोवर स्वाक्षरी करू नये अथवा फोटो साक्षांकित करू नये. वरील सूचनानुसार फोटो कागदावर व्यवस्थित चिकटवावा. स्टेपल अथवा पिनिंग करू नये. फक्त स्कॅनरवर ठेवून थेट स्कॅन करता येईल अशा प्रकारे आपल्याला तो फोटो ठेवायचा आणि तो स्कॅन करून आपल्याला अपलोड करायचा आहे. छायाचित्र अर्जाच्या दिनांकाच्या 6 महिन्याहून अधिक काढलेले नसावे आणि ते ऑनलाईन परीक्षेच्या वेळी उमेदवाराच्या रूपाशी जुळणारे असावे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. त्यानंतर विहित आकार क्षमतेप्रमाणे काळ्या शाईचा बॉल पेनने स्वच्छ कागदावर स्वाक्षरी करावी. उमेदवाराने स्वतः स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला ही पण तुम्हाला जी काही नोट आहे ती लक्षात आली असेल. अन्य कोणत्याही व्यक्तीने स्वाक्षरी केल्यास ती ग्राह्य धरण्यात जाणार नाही मित्रांनो. वरीलप्रमाणे विहित आकारातील फक्त फोटो व स्वाक्षरी वेगवेगळी स्कॅन करावी. संपूर्ण पृष्ठ अथवा फोटो व स्वाक्षरी एकत्रित स्कॅन करू नये. ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. फोटो आपल्याला वेगळा स्कॅन करायचा आहे आणि आपली सिग्नेचर जी आहे ती वेगळी स्कॅन करायची आहे. स्कॅन करून अपलोड केलेली स्वाक्षरी प्रवेशपत्र, हजेरी पेट व तत्सम कारणासाठी वापरण्यात येईल. परीक्षेच्या वेळी प्रत्यक्ष कागदपत्रे तपासण्याच्या वेळी अन्य कोणत्याही वेळी अर्ज भरताना केलेली स्वाक्षरी फोटो न जुळल्यास उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल अथवा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं थोडक्यात त्यांनी सूचना दिलेली आहे. अर्ज नोंदणीसाठी आपल्याला हे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. हे तुम्हाला PDFमध्ये मिळून जातील. पुढे जाऊया मित्रांनो. पुढे गेल्यानंतर ही भरपूर आपल्याला पूर्णपणे डिटेल रजिस्ट्रेशनमध्ये सूचना दिलेल्या आहेत. या तुमच्याकडे PDF आल्यानंतर तुम्ही वाचू शकता. पुढे गेल्यानंतर परीक्षा शुल्क कसं भरायचं, काय भरायचं याबद्दल सुद्धा इथे इन्स्ट्रक्शन दिले आहेत. आता आपण इथे थोडक्यात ही इन्स्ट्रक्शन पाहूयात. तर छायाचित्र व स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील दिलेल्या वैशिष्ट्यानुसार त्याचा तिचा फोटो स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. छायाचित्राची प्रतिमा रुंदी 4.5 सेंटीमीटर आणि उंची 3.5 सेंटीमीटर. छायाचित्र अलीकडील पासपोर्ट शैलीचे रंगीत चित्र असणे आवश्यक आहे. हलक्या रंगाच्या, शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीच्या विरुद्ध घेतलेले असावे. म्हणजेच काय तर जो काय पांढरा आहे म्हणजे तुमचा बॅकग्राऊंड जो आहे तो पांढरा असेल तर बेस्टच आहे. त्याच्यानंतर टोपी आणि गडद चष्मा स्वीकारणार नाही आहेत मित्रांनो, किंवा तुम्ही टोपी घातली किंवा चष्मा लावलाय असा तुमचा फोटो नसावा. परिमाण 200 + 230 पिक्सल प्राधान्य असेल. फाईलचा आकार 20 KB ते 50 KBच्या दरम्यान असावा. हे तुम्हाला कसं कमी करायचं, काय करायचं याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ येऊन जाईल. स्कॅन केलेल्या प्रतिमेचा आकार 50 KBपेक्षा जास्त नसावा. हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन गुगलमध्ये कसं कमी करायचं याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ हवा असेल, सिम्पल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला मिळून जाईल. अर्जदाराला काळ्या शाईच्या पेनने पांढऱ्या कागदावर स्वाक्षरी करावी लागेल. स्वाक्षरी कॅपिटल अक्षरामध्ये नसावी. म्हणजेच तुमची जी काही सिग्नेचर आहे ती तुम्हाला कॉम्प्युटरमध्ये नाही करायचं आहे. जे काय समजा काय काय जण नाव लिहितात ते नाव आपलं स्मॉलमध्येच आपल्याला लिहायचं आहे. परिमाण 140 ते 60 पिक्सल प्राधान्य. फाईलचा आकार 10 KB ते 20 KBपेक्षा जास्त नसावा. त्याच्यानंतर नेक्स्ट, पुढे जाऊयात. तुमचा जो अर्ज आहे, तुमचा फोटो आणि स्वाक्षरी जर असेल तर तो ॲक्सेप्ट होणार आहे, नाही तर तो बाद होणार आहे. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर उमेदवारांनी त्याच्या प्रणालीद्वारे तयार केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंट घ्यावी. मित्रांनो, अर्ज सादरीकरण तुम्हाला कधी करायचं आहे? 22/4पासून ते जवळजवळ 10 मेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. सर्वसाधारण सूचना काय आहे? तर नोंदणी व अर्ज भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी करावयाची आहे. अर्ज मराठी व इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यात आला असला तरी संगणक प्रक्रियेकरता अर्ज इंग्रजीमध्ये भरणं आवश्यक आहे. संक्षिप्तपणे व आद्याक्षरे न देता संपूर्ण नाव व संपूर्ण पत्ता नमूद करायचा आहे. नावाच्या व पत्त्याच्या दोन भागांमध्ये एका स्पेसने जागा सोडावी. महिला उमेदवारांनी त्याच्या नावात काही बदल असल्यास लग्नापूर्वीचे नाव व लग्नानंतरचे नाव, त्या संदर्भात आवश्यक कागदपत्रे, विवाह नोंदणी दाखला जमा करणे आवश्यक आहे. SSC अथवा तत्सम प्रमाणपत्रावरील नावाप्रमाणे अर्ज भरावेत. त्यानंतर नाव बदलले असल्यास अथवा प्रमाणपत्रातील नावात कोणत्याही प्रकारचा बदल झाला असल्यास त्या संबंधीच्या बल संदर्भातील राजपत्राची प्रत कागदपत्राच्या पडताळणीसाठी वेळोवेळी सादर करावी. थोडक्यात ह्या सूचना आहेत मित्रांनो, भरपूर अशा सूचना आहेत. तुम्ही ह्या सूचना पूर्णपणे तुमच्याकडे PDF येईल तेव्हा तुम्ही हे वाचू शकता. ज्या काय मेन सूचना आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बाकी ज्या काही राहिल्या असतील चुकून तर तुम्ही तुमच्याकडे जेव्हा PDF येईल त्या PDF तुम्ही वाचून ह्या ज्या काही इन्स्ट्रक्शन आहेत ते तुम्ही वाचू शकता. आता डायरेक्टली मित्रांनो खालू जाऊयात आणि कागदपत्रे कोणकोणते लागल्यात हे आपण थोडक्यात बघूयात. तर कागदपत्रे अर्जदाराची माहिती बरोबर असल्यास स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, त्यानंतर वयाचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्यास त्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रयोग जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, चालू आर्थिक वर्षातील पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास पुरावा, पात्र माजी सैनिक असल्यास त्याचा पुरावा, खेळाडूंसाठीच्या आरक्षणकरता पात्र पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, महाराष्ट्र राज्याच्या अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दाव्या सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याच्या विहित नमुन्यातील दाखला, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल त्याचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आणि पदवीधर असेल तर त्याचा आपल्याला इथे पुरावा द्यायचा आहे. बाकी परीक्षेसंबंधित आपल्याला काही सूचना आहेत त्या तुम्ही इथे वाचू शकता. आता मित्रांनो पुढे जाऊयात. त्यानंतर पुढे गेल्यानंतर ह्या खूप साऱ्या इथे आपल्याला ज्या काय आहेत ते सूचना दिलेल्या आहेत. ह्या सूचना खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. या सूचनांबद्दल तुम्ही थोडंही काही चुकवलं तुम्ही या परीक्षेतून बाद होऊ शकाल मित्रांनो. त्यामुळे ही PDF तुमच्याकडे जेव्हा येईल त्या PDFमध्ये प्रत्येक शब्द ना शब्द वाचा. मी का वाचत नाही आहे, कारण की जर मी वाचत बसलो तर आपला व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालेला आहे, खूप मोठा होऊ शकतो. आपल्याला आता पुढे जाऊन पात्रता वगैरे या गोष्टींची पूर्णपणे माहिती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये वयोमर्यादा काय मित्रांनो, तर जे खुला प्रवर्ग आहे यासाठी 18 ते 38 आहे, मागास प्रवर्ग 18 ते 43, दिव्यांग उमेदवारासाठी 18 ते 45, प्रकल्पग्रस्तांसाठी 18 ते 45, जे भूकंपग्रस्त आहेत त्यांना 18 ते 45, अंशकालीन जे आहेत 18 ते 55 आहे मित्रांनो.
माजी सैनिक जे सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष, माजी सैनिक दिव्यांगासाठी 18 ते 45, खेळाडू 18 ते 43, अनाथ 18 ते 43 आणि स्वतंत्र सैनिकांचे पल्ले जर असेल त्यांना 18 ते 45पर्यंत वय मर्यादा आहे मित्रांनो. यामध्ये तुम्ही डायरेक्टली फॉर्म भरू शकता. हे जे वय आहे मित्रांनो तुमचं 22/4/2025चे जे वय आहे, याच्या आधीचे जे वय आहे ते तुमचं ग्राह्य धरणार जाणार आहे मित्रांनो. बाकी पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर महिला आरक्षण असेल किंवा तुमचं सामाजिक समांतर आरक्षण असेल, हे सुद्धा इथे लागू होईल. फक्त त्या रिलेटेड तुमच्याकडे जे काय आहे ते डॉक्युमेंट्स असणं इथं गरजेचं आहे. पुढे गेल्यानंतर जे काय आरक्षण वगैरे याच्या सूचना बघितल्यानंतर मित्रांनो पुढे जाऊयात. आता मित्रांनो बघूयात आपल्या यामध्ये जो काय अभ्यासक्रम आहे तो कशा प्रकारे असणार आहे मित्रांनो. यामध्ये अभ्यासक्रमाचा विचार केला तर तुम्हाला जवळजवळ एकूण 100 प्रश्नाचा हा पेपर असणार आहे. 200 मार्कची एक्झाम असणार आहे. याच्यामध्ये 120 मिनिट म्हणजे तुमच्याला जवळजवळ 2 तास दिले जाणार आहेत. यामध्ये इंग्रजी एकूण प्रश्न 25, कमाल गुण 50 असणार आहेत आणि यामध्ये 30 मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे. मराठीसाठी 25 प्रश्न, 50 गुण, 30 मिनिटाचा कालावधी. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अंकगणित यामध्ये 25-25 मार्क असणार आहे, मार्क 50-50 असणार आहे आणि प्रश्न 25-25 असणार आहेत. भाषा जी असणार आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी व इंग्लिश तुम्हाला जी काही चॉईस कराल ती तुम्हाला मिळणार आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला 30-30 मिनिटाचा कालावधी, असं टोटल 100 प्रश्न, 200 गुण आणि 120 मिनिटाचा तुमच्याकडे वेळ असणार आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी 5 पर्याय उपलब्ध असतील. म्हणजेच तुम्हाला इथे MCQ म्हणजेच तुम्हाला आपण जे पर्याय मिळतात अशा प्रकारचे तुम्हाला टिक मार्क फक्त करायचे, कोणताही लॉंग ॲन्सर्स इथे लिहायचं नाही आहे मित्रांनो. बेस्ट अशी एक्झाम असणार मित्रांनो आणि बेस्ट अशा ह्या जागा आहेत मित्रांनो. जर तुम्ही सुद्धा 10वी पास असाल, तुम्हाला सुद्धा तुमचं वय 18 ते 45 असेल आणि तुम्हाला सुद्धा एक सरकारी नोकरीची गरज असेल, तुम्हाला एक स्वप्न असेल तर तुम्ही हा चान्स सोडू नये अशी मी एक अपेक्षा करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.